पालीतील आदिवासी समाज भवनचे राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेने केलेले पाठोपाठ भूमिपूजन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर विकास कामांची श्रेयवादाची लढाई जुंपली आहे. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री नामदार अनंत गीते यांनी आदिवासी समाजाच्या मेळाव्यात 10 लाखांचा निधी देणार असल्याचे आश्वासन दिले होते. त्याला आज प्रशासकीय मान्यता मिळाली. यामुळे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लगीनघाईत केलेले भूमिपूजन अनधिकृत असल्याचा दावा शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख किशोर शेठ जैन यांनी केला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी. पाहुयात.
आज या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आलेत आणि या ठिकाणी भूमिपूजन झालेले आहे समाज भवनाचं, तर काय सांगाल?
आज या ठिकाणी आम्हाला वर्क ऑर्डर किशोर शेठ जैन यांनी हातात दिलेली आहे, तर आम्ही त्यांचे आभार मानतोय.
आज शिवसेनेच्या वतीनं जिल्हा प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये आदिवासी समाज भवनाचं त्या ठिकाणी भूमिपूजन केलंय, काय निधीबाबत काय सांगाल?
आम्हाला गीते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आदिवासी समाजाला 10 लाखाचा निधी दिलेला आहे, परंतु आताचे जे उमेदवार आहेत जे लोकसभेचे, त्यांची एवढी घाई झालेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे की त्यांनी घाईघाईत वर्क ऑर्डर न होताना त्यांचं टेंडर पण फ्लॅश न झालंय, तरी सुद्धा येऊन काय 4-5 लोकांना घेऊन काल उद्घाटन केलं आणि त्यांच्याबरोबर आमदार होते, परत सभापती होते, जिल्हा परिषद सदस्य होते, अशा बऱ्याच म्हणजे सगळे प्रतिष्ठित लोकांना घेऊन अशी घाईघाईत काल आदिवासी समाजाला फसवणूक करून त्यांचं उद्घाटन केलं. म्हणजे त्यांच्या पायाखालची वाळू आता घसरलेलीच आहे, त्यांना त्यांची हार दिसत आहे, गीते साहेबांचा विजय हा निश्चित आहे हे समजल्यानंतर त्यांनी घाईघाईत असं करून त्यांनी काल उद्घाटन केलेलं आहे.
आदिवासी समाज भवनाचं या ठिकाणी आपण भूमिपूजन केलेलं आहे, काय सांगाल या प्रसंगी?
बल्लाळेश्वराच्या साक्षीने आज आपण या ठिकाणी आदिवासी समाज बांधवांना जो मागे गीते साहेबांनी जाहीर सभेमध्ये शब्द दिला होता की तुम्हाला समाज मंदिर बांधण्यासाठी 10 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करण्यात येईल, त्या शब्दानुसार आज या ठिकाणी या समाज मंदिराचं भूमिपूजन तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने झालेलं आहे.
आदिवासी बांधव सुद्धा यामध्ये माझ्यासोबत आहेत. हे भूमिपूजन झालेलं आहे असं फक्त तोंडी बोलून गेलेली कालची मंडळी आहे, परंतु आता हे अधिकृतरित्या ह्याच्यामध्ये गीते साहेबांचा फंड ट्रान्सफर झालेला आहे. 10 लाख रुपयाची मंजुरी मिळालेली आहे. नुसती मंजुरी मिळालेली नाही आहे, तर वर्क ऑर्डर झालेली आहे आणि वर्क ऑर्डर होऊन ठेकेदार ठरून त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय. जो गीते साहेबांनी शब्द दिला होता तो 100% आज पूर्ण केलेला आहे आणि ठेकेदारांना आम्ही विनंती केलेली आहे की लवकरात लवकर परत गीते साहेब खासदार होऊन जेव्हा येणार आहेत त्यावेळेला या इमारतीचं उद्घाटन तुमच्याच हस्ते व्हायला पाहिजे. एवढ्या लवकरात लवकर ह्या इमारतीचं काम करावं अशी विनंती मी ठेकेदाराला केलेली आहे.
काल भूमिपूजन झालं आणि आज सुद्धा या ठिकाणी आपण भूमिपूजन केलेलं आहे. काय सांगाल एकूणच या सविस्तर याची परिस्थिती नेमकी काय आहे?
हे भूमिपूजन आहे ते आजचं अधिकृत आहे. कालचं भूमिपूजन याची काही अधिकृत वर्क ऑर्डर कोणाला दाखवलेली नाही आहे. त्याच्यामुळे आदिवासी बांधवांना घेऊनच आणि ठेकेदारांना घेऊन आणि वर्क ऑर्डर हातात घेऊन या ठिकाणी आम्ही भूमिपूजन केलेलं आहे. बरं, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी चाललेल्या असताना राजकारणाची पातळी खूप खाली गेलेली आहे. ह्याच आदिवासी बांधवांना जेव्हा गीते साहेबांनी शब्द दिला होता आणि तो काम पूर्ण होतोय, त्याची वर्क ऑर्डर निघते हे जेव्हा कळतंय, त्याच्या आदल्या दिवशी येऊन देशाची प्रमुख लोक, राज्याचे प्रमुख लोक, आमदार ही मंडळी या ठिकाणी भूमिपूजन करतायत. म्हणजे लगीन घाई म्हणतो आपण, निवडणुका आल्यात नाही लगीन घाई लोकांना दाखवायचं आपण की हे काम आपण करतोय. मग हे काम एवढी वर्ष तुमच्या पाठीशी हे बांधव असताना तुम्ही केलेलं नाही. मग गीते साहेबांनी जाहीर केल्यानंतर तुम्हाला काम करून दाखवण्याची घाई का झाली? आणि जर खरोखर घाई झालेली होती तर मग हा काम मंजूर करून आणायला पाहिजे होता, मंजूर करून त्याचं अधिकृत भूमिपूजन करायला पाहिजे होता. परंतु जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, या मतदारसंघाचे आमदार आहेत, या प्रमुख व्यक्तींना सुद्धा जर ह्या गोष्टी कळत नसतील तर ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य, दुर्दैव कुठलं या मतदारसंघाचं नाही असं मी समजतो. जी घाई गडबड चाललेली आहे ही घाई गडबड निवडणुकीपुरती आहे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोकांना फितवण्याचं काम सगळ्या ठिकाणी सुरू आहे. सगळ्या ठिकाणी, अनेक ठिकाणी हा प्रकार सुरू आहे. नागोठण्यामध्ये सुद्धा मी परवा एक कार्यक्रम घेतला, त्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून, जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून एक पीएचसीचं उपकेंद्र वणी येथे मंजूर करून आणले होतं. त्याची वर्क ऑर्डर अशाच पद्धतीने झाली होती आणि ती वर्क ऑर्डर झालू होऊन त्याचं उद्घाटन करण्यासाठी जेव्हा आम्ही सरपंचांना त्यांना कळवलं तेव्हा आदल्या दिवशी 4 लोक गोळा करून त्याचं भूमिपूजन त्यांनी अनधिकृतरित्या केलं. आम्ही अधिकृतरित्या भूमिपूजन दुसऱ्या दिवशी केलं आणि ते काम सुद्धा सुरू झालेलं आहे. तसं हे सुद्धा काम आज सुरू होणार आहे आणि ते काम पूर्ण होणार आहे, कारण अधिकृत आम्हीच आहोत, हे सगळे अनधिकृत आहेत.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.